महाड एमआयडीसी मधील ड्रग्स कनेक्शन राजस्थान पर्यंत असल्याचे उघडकीस. महाड एमआयडीसी तपास पथकाने राजस्थानमध्ये जाऊन केली मोठी कारवाई. एका आरोपीसह महाड एमआयडीसी पोलीस पथकाने जमिनीमध्ये पुरून ठेवलेला अंमली पदार्थ केला जप्त. दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाड एमआयडीसी पोलिसांनी एमआयडीसी मधील एका बंद कारखान्याच्या प्रांगणात सुरू असलेल्या रासायनिक युनिटवर छापा टाकून कारवाईमध्ये एकोणनव्वद कोटीचे अंमली पदार्थाचा साठा जप्त करून चार आरोपींना अटक केली होती. तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी आपले पोलीस दलातील आजपर्यंतचा अनुभव व कसब पणाला लावून सदर गुन्ह्यात अटक केलेल्या चार आरोपी यांना विश्वासात घेऊन केलेल्या तपासात उघड झालेल्या माहितीची तांत्रिक विषयाच्या आधारे खातरजमा केली. त्यामधून सदर अंमली पदार्थ हे मध्य प्रदेश व राजस्थान राज्याच्या बॉर्डरवरील हतुनिया गावात राजस्थानमध्ये पाठवण्यात आल्याचे उघड झाले. आंतरराज्यीय संबंध उघड होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी रायगड पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, मिलिंद खोपडे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अलिबाग यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवान हालचाली करत वेगवेगळी पथके तयार केली व त्यांना मार्गदर्शन केले. पथकास आवश्यक त्या मदतीसह राजस्थान येथे रवाना केले. यामध्ये महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक इक्बाल शेख, महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक सुशील काजरोलकर, महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई नारायण दराडे, महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई शीतल बंडगर यांचा पथक कारवाईसाठी रवाना करण्यात आला. त्यानुसार कारवाईस गेलेल्या पथकाने अँटी नार्कोटिक्स ब्रँच अहमदाबाद व अथुनिया पोलीस ठाणे यांच्या विशेष मदतीने संशयित इसमाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन माहिती घेतली असता सदर ताब्यात घेतलेला आरोपी सिद्दीक फिरोज खान, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार अथुनिया, तालुका जिल्हा प्रतापगड, राजस्थान याने त्याला महाड येथील कारवाईची माहिती मिळताच स्वतःकडील मुद्देमाल जमिनीमध्ये दहा फूट खोल खड्डा काढून त्यामध्ये पुरून टाकला होता. कारवाई पथकाने जेसीबीच्या सहाय्याने खड्डा काढून सदर मुद्देमालाचे नमुने जप्त केले आहेत. परराज्यात जाऊन अंमली पदार्थाचा साठा शोधून काढणाऱ्या महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे तपास पथकाच्या अतुलनीय कामगिरीबाबत विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिषद संजय दराडे यांनी कारवाई पथकाचे अभिनंदन केले आहे. कोकण तक न्यूज, महाड.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.